Shirur Lok Sabha मतदारसंघातील माजी खासदार माननीय शिवाजीदादा आढळराव पाटील, माननीय सभापती श्री भगवानराव पोखरकर, मंचर चे श्री अरुण गिरे यांनी पीडित कुटुंबाला सांत्वन पर भेट दिली असता सदर खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्यात यावा व पीडित कुटुंबाला महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री व विद्यमान उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे यांनी रोख रुपये 5 लाख मदत म्हणून श्री शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या हस्ते पोच केली. तसेच अशा घटना महाराष्ट्रात कुठेही घडू नये यासाठी काही उपयोजना सुचवल्या व त्या कुटुंबियांना योग्य न्याय तसेच त्यांना राहण्यासाठी घरकुल देण्याचे आश्वासन दिले. वैदू समाजाचे महाराष्ट्राचे राज्याचे कार्याध्यक्ष माजी सरपंच श्री नारायण शिंदे कार्यकर्त्यांनी पीडित कुटुंबियांना मदत व न्याय मिळावा, आरोपीला फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालून त्याला फाशी द्यावी, तसेच SSC ST SC ST याच्या धर्तीवर विमुक्त भटक्या लोकांना सुद्धा ॲट्रॉसिटी दर्जाचे संरक्षण कवच मिळावे अशा विविध मागण्या मांडण्यात आल्या. यावेळी गोसावी समाजाचे राज्य अध्यक्ष श्री संजयजी कदम, जामखेडचे वंचित बहुजन आघाडीचे राज्य प्रवक्ते व राज्य कार्यकारिणी सदस्य ॲडव्होकेट डॉक्टर अरुण जाधव, हडपसरचे श्री किशोर शिंदे, उषा वाखारे, श्री अशोक गिरी महाराज साक्री, श्री राजेश गोसावी, उमा जाधव, लता सावंत, श्री वज्रा लोखंडे, श्री आनंदा काळे असे अनेक भटक्या विमुक्त जातीतील सामाजिक कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब व माजी खासदार माननीय शिवाजीदादा आढळराव पाटील उपस्थित होते. Ajinkya Maharashtra News सोबत मुख्य संपादक संतोष लांडे.